केंद्र आणि राज्य सरकारच्या कामगार विरोधी व जनविरोधी धोरणाला हाणून पाडण्यासाठी देशातील संघटित असंघटित क्षेत्रातील करोडो कामगारांनी 28 व 29 मार्च रोजी देशव्यापी संपाची हाक दिली. कामगारांच्या विशाल आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी CHANDUR RAILWAY तहसील कार्यालयासमोर कॉम्रेड देवीदास राऊत यांच्या नेतृत्वात धरणे आंदोलन करण्यात आले. देश पातळीवरील आयटक सीटू इंटेक 11 केंद्रीय कामगार संघटनांना संलग्नित असलेल्या विविध उद्योगातील कामगार संघटना तसेच बँक, विमा, पोस्ट, BSNL, कोळसा, वीज उद्योग यासारख्या क्षेत्रातील अनेक संघटना आणि केंद्र व राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या संघटना या 2 दिवसीय संपात सहभागी झाल्या आहेत. CHANDUR RAILWAY तहसील कार्यालयासमोर महिला व पुरुषांसह अनेक नागरिकांनी तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले.
तसेच शालेय पोषण खिचडीचे हे काम करत आहे, पण आता सध्या खिचडी बंद आहे, तर आम्ही साफसफाईचे काम करते. 6 महिने झाले, 6 महिन्यापासून आमचं मानधन नाही आहे, काहीच मिळालं नाही आहे आम्हाला. शाळेत जाऊन अनेक मास्तर लोक म्हणजे जास्त टॉर्चर करतात, बोलते तसे तसे, हे काम नाही करत हे, तरी आम्ही आमच्या म्हणजे फुकट जसं हे करून राहिलो, आम्ही काम करून राहिलो. कसं काय करा म्हणजे काही समजत नाही. असं म्हणजे दिमाग असं जसं चालत, शाळेत गेलो का तिकडे टेन्शन, इथं आलो का इकडे टेन्शन, म्हणजे असं एकदमच दिमागावर लोड वाटून राहिला आता. का 6 महिने झाले खूप, म्हणजे 6 महिने म्हणजे खूपच दिवस झाले. 6 महिन्यापासून मानधन नाही आहे, 1 रुपया नाही खात्यामध्ये जमा झाला आहे आमच्या. गेलं का म्हणते तुम्ही तिकडे जा म्हणते, तुमच्या याले सांगा त्याला सांगा. कोणाला सांगणार आहे आम्ही, काय करणार आहे आम्ही? त्याच्यामुळे एवढे 2 शब्द बोलून माझी.
यावेळी कॉम्रेड देवीदास राऊत, रामराव सोनटक्के, कॉम्रेड गणेश कुंभरे, रमेश सोळंके, मंदा नंदरधणे, संजय वानखडे, मुरलीधर बकाले, जया मोटघरे, सीमा बोडखे, शीतल तिखे, मंदा घाटोळ यासह आदी उपस्थित होते. यावेळी केंद्र व राज्य सरकारचा निषेध करण्यात आला.
ला जो पूर्ण देशभर सार्वत्रिक कामगारांचा संप आहे, या संपामध्ये 11 युनियन देश पातळीवर सामील झालेले आहे आणि जे काही सरकारने, केंद्र सरकारने शेतकरी, शेतमजूर, कामगार, कर्मचारी विरोधी धोरण आखलेले आहे, त्या धोरणाच्या विरुद्ध हा देशव्यापी संपाचा भाग आहे. या संपामध्ये करोडोच्या लोकांनी सामील होण्याचे संकेत.
Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.